Geo Marathi, ते धडक ते धडक.
ही वाट जरी वळणाची, बळ येऊ दे हिमतीला.
झुंजार होऊनी ललकार आसमानाला.
खानापूर मतदारसंघाच्या राजकारणातील सात्विक आणि सरळमार्गी व्यक्तिमत्व तसेच मनमंदिर उद्योग समूहाचे सर्वेसर्वा माननीय अशोक भाऊ गायकवाड यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक दख्खन ग्रीन रिसॉर्ट आणि सुरेश सूर्यवंशी व जितेंद्र सूर्यवंशी, हुंबवली अंबा, जिल्हा कोल्हापूर. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क डॉक्टर बंडगर, हाडांचे हॉस्पिटल, विटा.
विट्यातील गणेश पावभाजी या दुकानाच्या अतिक्रमण काढण्यावरून जोरदार वादंग तयार झालाय. या वादंगानंतर भाजपचे युवा नेते पंकज दबडे यांनी आमदारांसह मुख्याधिकाऱ्यांवर गंभीर आरोप केलेत. आमदार सुहास बाबर आणि मुख्याधिकारी मिळून जिरवाजिरवीचे राजकारण करत असल्याचा गंभीर आरोप पंकज दबडे यांनी केलाय. राजकीय दबावापोटी मुख्याधिकारी विक्रमसिंह पाटील लोकांवर अन्याय करत असल्याचा आरोप देखील पंकज दबडे यांनी केलाय. तर दुसरीकडे आधी सीसीटीव्ही फोडले आणि दुकानाची तोडफोड करून धक्काबुक्की केल्याचा आरोप देखील गणेश भाजीभाकरे यांनी केलाय. त्यामुळे मुख्याधिकारी विक्रमसिंह पाटील यांच्या कारवाईनंतर भाजपकडून प्रशासनाविरोधात प्रचंड संताप व्यक्त करण्यात आलाय.
खानापूर तालुक्यामध्ये राजकारणात जिरवाजिरवीचा जे प्रकार चालू आहे त्या प्रकाराचा कळस आज विटा नगरपालिकेच्या माध्यमातून झाला आहे. याचं उदाहरण आजचंच उदाहरण आहे. सकाळी 8 वाजता मला गणेश भाजीभाकरेचा मला फोन आला की माझे शेड आहे, त्या शेडचं नगरपालिकेचे 30-40 कर्मचारी येऊन पडायला लागले, तुम्ही या. मग मी 10 मिनिटात मी तिथे पोचलो. तर मी यायच्या अगोदर दोन ट्रॅक्टर भरून गेलेले होते. एक ट्रॅक्टर मी थांबवला, सगळं सामान उतरून माघारी घेतलं. मी त्यांना विचारलं कसं का तुम्ही पाडायला, तर ते मला गणेश भाजीभाकरेनं सांगितलं की काल रात्री 7ला मला नगरपालिकेच्या लोकांचं हे आलं, व्हॉट्सअपला नोटीस आलं की तुमचं निकाल अर्ज काढलाय, निकाल काढलाय, आम्ही शेड पाडणार आहे. कारण आम्ही मागच्या सोमवारी मी, तात्या आणि गणेश शिवसाहेबांना भेटलेलो. साहेब तुम्ही ह्या एखादा मार्क काढा, बाबा किती ठेवायचं काय करा तुम्ही सांगा, किंवा तुम्ही सगळ्यांच्या विट्यात बऱ्यापैकी त्या रोडला सगळी अतिक्रमण आहेत, तर तुम्ही सगळ्यांचं काढा, एका तुम्ही अन्याय करू नका. आता आम्हाला यातनं असं दिसतंय की गणेश भाजी भाकरे अल्पसंख्याक समाजातला आहे, कुठल्या समाजातला आहे, ह्या समाज अन्याय करायचं काम चालू आहे. कारण मागच्या आठवड्यात चोथ्यांचं महात्मांजवळचं 2 डाम पाडले, ते पण त्या समाजाचे आहेत. विट्यात असं दहशतीचं राजकारण चालू आहे, ह्या समाजावर अन्याय करायचं काम चालू आहे. त्यासाठी आम्हाला फोन स्वतः आम्ही आमची भाजप सर्व टीम तिथे जागा गेलो, आम्ही सगळी माहिती घेतली, तिथली सर्व त्यांची कारवाई थांबवली. आम्ही शिवसाहेबांना फोन केला, शिवसाहेबांचा फोन अजून बंद आहे. शिवसाहेब आज नगरपालिकेत आलेच नाहीत. पण सकाळी 11 वाजता आमदारांच्या दारात शिवसाहेब, खामकर साहेब, वाघमारे साहेब आणि नारायण शितोळे हे चौघं त्यांच्या दारात उभा होते. तिथं काय तर बोलत बसलेले उभा. शिवसाहेब आज ड्युटी हजर नाहीत, त्यांनी तिथं जायचं का काय त्यांचं काम आहे? म्हणजे हे आमदाराच्या सांगण्यावरून झालं शेवून दिसतंय आम्हाला. कारण ह्या जागेचा कोणाचा इंटरेस्ट असणार आहे, त्यामुळे ह्या गोरगरिबाव अल्पसंख्याक समाज लोकांचा अन्याय करून ही जागा घ्यायचं कोणाच्या डोक्यात आहे, त्यामुळे काम चालू आहे.
सीओ हा शासकीय एजंट झाला आहे, ज्याचा वापर आमदार स्वतः करून घेतात. कारण मागच्या वेळी जे डाम पाडले त्यात सुद्धा असं झालं. ज्यावेळी डाम पाडले त्यावेळी आम्ही सीओ साहेब भेटलेलो की साहेब तुम्ही डाम पाडू नका, त्याचं वर मोजण्यापती त्याची ऑर्डर चालू आहे, तुम्ही काय गडबड करू नका. आत्ता दिसते असं सुपारी घेऊनच सीओ साहेबांनी पैसे घेऊन यांचं भाजी भाकरींचा गाडा पाडायचं, शेड पाडायचं चालू आहे. मी नसतो तर त्यांचं आज तिथं शेड राहिलं नसतं, कारण हे स्वतः हाताने कष्ट करून जगतेत. ह्याबद्दल असं करणं बरोबर नाही ना. शिवसाहेबांना बाकी बरंच काम आहे ते.
नुकसान किती झालं सर?
3-4 लाख नुकसान झालं या, कारण यांचे ते भाजीचं सगळं त्यांचं जे हे मसाला केलता, यांचे कॅन सगळे फेकून दिले कॅन त्यांनी, यांच्या खुर्च्या मोडल्या आहेत, तिथून त्यांचं ते काउंटर आहे कॅचचं ते त्यांचं मोडलेलं आहे. आईस्क्रीमचा तो फ्रीज आहे तो त्यांचा फोडलेला आहे त्यांचा. कारण हे कशात नाही कारवाई केली, काय संबंध कारवाईचा करायचा असा?
त्यांची भूमिका काय आहे?
आमची भूमिका आहे की आम्ही यांच्या पाठीमागे ठाम उभा राहणार आहे. त्यांचं आम्ही शेड आम्ही काढून देणार नाही. कारण आम्ही शिवसाहेब विनंती केली, साहेब तुम्ही सांग कसं करायचं, आम्ही काढा, आमचं आम्ही काढतो, किती करायचं कमी सांगा. ह्यांचं नियमात आहे का नाही ते सगळ्यांचं अख्खी लाईन सगळे अनधिकृत आहे. त्या लाईनला सगळ्यांना तुम्ही एकदा पत्रकार तुम्हाला विनंती आहे, तुम्ही लाईन सगळे बघा, त्या मायनर रोड बघा, सगळ्यांचं अतिक्रमण आहे. कुणाच तुम्ही काढताय? सगळ्यांना तुम्ही काढा, एका कसं काढणार तुम्ही? सगळ्यांचं काढलं पाहिजे ना. आज नारायण शितोळे ज्यावेळी मी तिथे गेलो तिथून तो पळून गेला. ते सावंत साहेब लांब लांब थांबले, जी टीम आहे तिथं कोण पुढे ना परत. आमचा काय संबंध आहे, शिवसाहेबांनी मला सांगितलं. आणि शिवसाहेबांनी सकाळपासून फोन बंद आहे चालू, आणि शिवसाहेब पण हजर नाहीत.
माझं नाव गणेश अरुण भाजवाकरे. मायणी रोडला BSNL ऑफिससमोर गणेश पावभाजी या नावाने मी दुकान चालवतो आहे, पावभाजीचा व्यवसाय करतो आहे. काल रात्री मला एक नगरपालिकेची नोटीस आली. त्यानंतर त्या नोटीस आल्यानंतर सकाळी यांनी 7:30 वाजता कारवाई करण्यास नगरपालिकेचे कर्मचारी 30-40 लोक तिथे आलते आपल्या दुकानापाशी. पहिल्यांदा त्यांनी CCTV कॅमेऱ्याचं जो स्टोरेज आहे ते फोडण्यात आला. त्यानंतर सगळे कॅमेरे काढण्यात आले, तेथील सामान वगैरे सगळं नासधूस करण्यात आली. और दोन्ही त्यांनी ट्रॅक्टर भरलेत सामानाचे, आपले जे काही सामान असेल ते. आणि त्यानंतर मी हा प्रकार झालेला पंकज भैयांना फोनवर सांगितला. त्यानंतर भैयांनी आल्यावर त्याची दखल घेऊन तिथून दखल घेतल्यानंतर कर्मचाऱ्यांना विचारण्यात आलं की कुणाच्या परवानगीने वगैरे काढायला लागला आहे किंवा कोर्टाचा आदेश आहे का, हे विचारण्यात आले. त्यांच्यापाशी कोणतंही उत्तर नव्हतं. त्यानंतर हा एक ट्रॅक्टर आम्ही यायच्या आधीच पुढं नेलता आणि
केवळ व्हॉट्सअपवर माहिती देऊन तुमचं दुकान काढण्यात आलं काय?
हां.
काय घडलं, किती नुकसान केलंय, कसं काय?
तिथं नाही म्हणलं तर माझे 2-3 लाख रुपयाचे नुकसान झाले. शेडचं उचकाटले वगैरे, सामान वगैरे कसं पण तोडफोड केलेली आहे.
अधिकाऱ्यांना तुम्ही अडवण्याचा प्रयत्न केला नाही का?
अधिकाऱ्यांना अडवण्याचा प्रयत्न केला, त्यांनी धक्काबुक्की आणि टोलवाटोलवीचं करण्यात आलं मला.
माझं नाव अरुण भाजी भाकरे. मी इथं विट्यात खाद्यपदार्थाचा 35 वर्ष धंदा करतो. तर आता मी नवीन जागेत माझ्या मुलाला जागा घेतून तिथं नवीन ह्या महिन्यात चालू केला होता धंदा. आणि त्यावेळेस आम्ही शिवसाहेबांनी विचारून केला होता. ते म्हणले बरोबर आहे, शेड फक्त उघडं ठेवून चालू कर. त्यांच्या म्हणण्यानं आम्ही चालू केला होता. आणि सुरू झाल्यानंतर परत त्याच्यावर लय राजकीय काय काय येऊन आमच्या धंद्यावर सारखं बर्डन यायला लागलं. आणि त्याच्यानंतर आम्ही सारखं वेळोवेळी साहेबांनी भेटलो तर ते हाय बरोबर चालू ठेव म्हणायचे. आणि चालू असताना सतत त्रास द्यायला लागले, परत असं राजकीय यायला लागला दबाव आमच्यावर, असं झालं. तर
नवीन व्यवसाय तिथं काय
घडलेलं सांगा.
आज सकाळी काय झालं?
सुरू केलं तिथं काय केलं?
आज काय घडले?
हां हां, आज सकाळी आम्हाला आमच्या कामगाराचा फोन आला.
आज काय नेमकं घडले?
तिथं कामगार म्हणले काही न्यायला लागलीत आपले, म्हणून आम्ही गेलो 7:30ला, तर तो ट्रॅक्टर भरून तयार होता. आम्ही तिथल्या साहेबांनी विचारलं, आमच्या आम्ही नेतो, आम्हाला नेऊ द्या. तर नाही, तुमच्याच घरी नेऊन ठेवतो असं म्हणायला लागले. ऐकून घेत नव्हते अजिबात होत. आणि त्यांनी तिकडे ट्रॅक्टर भरून नेलं सामान. अजिबात ऐका, लय लोक होते त्यांची, 40-50 होते जण होते, अजिबात ऐकत नव्हते.
किती जण होते? नुकसान किती झालं?
नुकसान आमचं 3-4 लाख रुपयाचं झालं आहे.
तोडफोड केली काय?
होय, तोडफोड झाली. ते पत्र्यासनी सगळं पारानंच काढलं आहे ना बऱ्यापैकी, पत्र्यानेच. हो त्या. आणि त्यानंतर आम्ही पंकज भाईंनी फोन केल्यामुळे आमचं ते दुकान वाचलं, नाही तर वाचू शकलं नसतं. त्यांनी पाक आमचा खेळासुद्धा ठेवला नसता. इतके सगळ्या तयारीनं आली होती ते काढायला. आणि तसं आमचं अतिक्रमण लय नाही, दुसऱ्याच्यापेक्षा आमचं आत आहे. आता अख्ख्या लाईनमध्ये बघितलं तर आमचं आत आहे सगळ्यापेक्षा. तरी हां, आमच्यावर अन्याय होतो, राजकीय पोटी अन्याय झाला आमच्या, असं झालं.
अन्याय होतोय तुमच्या.
प्रशासन कुणाच्या दबावाखाली काम करतंय असं वाटतंय का?
प्रशासन राजकीय दबावाखालीच आहे, त्यामुळे ते आमच्या नाही तर आम्ही साधा शिवसाहेबांनी विचारूनच चालू केलेलं होतं. त्यावेळेस बघायसुद्धा आले ते तिथले साहेब, शेड बरोबर आहे का? त्यांनी म्हणले फक्त उघडं ठेवा आणि चालू ठेवा, फक्त शिटर नाही पाहिजे. तर आम्ही शेडनेच पुढं लावून संध्याकाळी जायचो.
मग आता तुमची मागणी काय नेमकी?
आमचं हाय असं शेड त्यांनी द्यावं बांधून आणि चालू करायला परवानगी द्यावी.
या कारवाईबद्दल काही पत्रव्यवहार तुमच्याशी नगरपालिकेनं किंवा तुम्ही काय केला होता का की बाबा जेणेकरून आमच्यावर कारवाई होऊ नये असं म्हणून काय?
आम्हाला नोटीस आली की त्यावेळेस गेल्या कोणतं उत्तर दिलं होतं आम्ही त्यासनी. हां, उत्तर दिलं होतं त्यासनी.
आणि कालची कारवाईबद्दल म्हणजे आज जी कारवाई करणार होते त्याच्या संदर्भात काय तुम्हाला काय एव्हिडन्स किंवा काय प्रूफ तुम्हाला?
एवढं काय नव्हतं प्रूफ आमच्याकडे आलंच नव्हतं. आणि आणि ह्याच्या आधी पण एकदा दुपारच्या आलते ट्रॅक्टर GPC घेऊन, तर त्यावेळेस पण पंकज भायामुळेच वाचलं. त्यांनी सांगितलं साहेबांनी, सगळ्यांचं कसं आहे बघा, ह्यांचं कसं कायदेशीरचं आहे ते सांगा, मग आम्ही चालू करतो. तर त्यावेळेस काय नाही, त्यांनी नेलं माघारी आहे बरोबर म्हणले, आणि परत सुरू झालं की परत आज झालं कारवाई. ह्याच्या आधी एक वेळ आलते, दुपारचं 3ला आलते त्यावेळेस.
खवय्यानो जरा थांबा. घरगुती जेवण असो किंवा तुमच्या पार्ट्या, तुमच्या शाकाहारी किंवा मांसाहारी जेवणाची चव द्विगुणितच होणार. विट्यातील खताळ बंधू यांची ब्रँड ठरलेली आणि गलाई व्यावसायिकांसह विदेशातील लोकांच्या जिभेला चटक लावणारी ओम श्री गुरुमाऊली स्पेशल आणि खमंग चटणी तसेच ग्रेव्ही आपल्या घरी वापरायला अजिबात विसरू नका. चुलीवरील भाजलेल्या मसाल्यासह लाकडी घाण्यातील तेलापासून तयार करण्यात आलेली नैसर्गिक चवीची ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी आणि ग्रेव्ही वापरून घरगुती जेवणाच्या अस्सल चवीचा मनमुराद आनंद घ्या. नैसर्गिक चवीचे मसाले निर्मित प्रोडक्ट्स म्हणजे ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रूट्स विटा. पत्ता खताळ बंधू, मधुवन हॉटेलसमोर, विटाचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी शाळेजवळ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.